शहरातील वसंत देसाई स्टेडियम समोर सोमवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास एका इलेक्ट्रिक दुचाकी वाहनास अचानक आग लागली. सुदैवाने या घटनेत कुठलीही अप्रिय घटना घडली नसून वाहन मात्र पूर्णपणे जळून खाक झाले आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाची गाडी सुद्धा घटनास्थळी दाखल झाली होती. अकोला शहरातील वसंत देसाई स्टेडियमजवळ आज पहाटे 5 वाजताच्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या एका इसमाच्या ई बाईकला अचानक आग लागली. गाडीतून अचानक धूर निघत असल्याने प्रसंगावधान राखत या इसमाने गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली. त्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. गाडी मालकाने आणि उपस्थित नागरिकांनी सोबत पिण्यासाठी आणलेल्या बॉटलमधील पाण्याचा मारा करीत आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग अधिकच भडकली होती. या आगीमुळे पूर्ण गाडी जळून खाक झाली. या आगीची माहिती मिळताच अग्निशमन विभागाची एक गाडी घटनास्थळी दाखल झाली होती. काही वेळातच अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवले, मात्र तोपर्यंत गाडीचे सर्व साहित्य जळून खाक झाले होते. इलेक्ट्रिक दुचाकी वाहनांच्या गाड्यांना आग लागण्याच्या मोठ्या घटना समोर येत आहेत. त्यामुळे या गाड्यांच्या विश्वसनीयतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या बाईकमध्ये आग लागण्याची अनेक कारणे आहेत. सध्या पडत असलेली भीषण गरमी सुद्धा एक कारण असू शकते. शॉर्ट सर्किट, बॅटरी अधिक गरम होणे, बॅटरी चार्ज करण्यासाठी दुसऱ्या चार्जचा उपयोग करणे आदी कारणांनी या गाड्यांना आग लागण्याच्या घटना समोर येत आहेत. ही गाडी कुठल्या कंपनीची होती याची माहिती मात्र मिळू शकली नाही.